नमस्कार, News Police Reporter मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या शिक्षकांच्या बदल्यांच्या बातम्या सर्वत्र चर्चेत असताना काही निरोप हे मन हेलावून टाकणारे ठरत आहेत. अनेक वर्ष विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवणारे शिक्षक जेव्हा शाळा सोडतात तेव्हा विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर होतात. असाच भावनिक प्रसंग विक्रमगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा केव येथे पाहायला मिळाला. पालघर जिल्ह्यात 2011 ते 2025 या कालावधीत एकूण 14 वर्ष सेवा बजावणारे, हजारो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक व सर्वांगीण व्यक्तिमत्व घडवणारे संदीप गोविंद पोपळघट सर यांची आंतरजिल्हा बदली अहिल्यानगर येथे झाल्याने शाळेतील वातावरण भावूक झाले होते. त्यांनी जिल्हा परिषद शाळा केव येथे सलग 2 वर्ष सेवा बजावली. शिक्षक हा केवळ धडे शिकवणारा नसून विद्यार्थ्यांच्या जीवनाला दिशा देणारा शिल्पकार असतो. कुंभार जसा मातीच्या गोळ्याला आकार देतो तसा शिक्षक विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाला घडवत असतो. या विचारांना प्रत्यक्षात उतरवत पोपळघट सरांनी केव शाळेत कार्य करताना केवळ अभ्यासक्रमापुरते शिक्षण न देता विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वास, शिस्त, संस्कार, व्यक्तिमत्व विकास आणि कलागुणांना विशेष महत्त्व दिले. विद्यार्थ्यांशी मित्रतत्वाचे नाते निर्माण करून त्यांनी भीतीमुक्त व आनंददायी शिक्षणाचे वातावरण तयार केले. याचा थेट परिणाम म्हणजे शाळेतील विद्यार्थी उपस्थितीत लक्षणीय वाढ झाली. दुर्बळ विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देऊन त्यांना मुख्य प्रवाहात आणणे, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार संधी देणे ही त्यांची खास ओळख होती. अभ्यासासोबतच नृत्य, कला व क्रीडा यांच्या माध्यमातून शिक्षण अधिक प्रभावी व्हावे यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. डान्स टीचर म्हणून महाराष्ट्रभर ओळख निर्माण केलेल्या पोपळघट सरांनी विद्यार्थ्यांमधील सुप्त कलागुण ओळखून त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सादर झालेली आम्ही जातीचे शेतकरी, झुमकावाली पोरं, चाकर शिवबाची होणार, हे माझ्या राजा रे हे माझ्या शिवबा रे ही नृत्य विशेष गाजवली असून शाळेची ओळख तालुका व जिल्हा बाहेर पोहोचली. शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे स्वरूप अधिक भव्य व आकर्षक बनवण्याचे श्रेय पोपळघट सरांना जाते. या कार्यक्रमासाठी हजारो गावकरी व प्रेक्षक उपस्थित राहत, ज्यामुळे विद्यार्थ्यांना भरभरून बक्षिसे मिळाली, तसेच शाळेला आर्थिक निधी उपलब्ध झाला. 11 डिसेंबरला पोपळघट सरांचा शाळेतील शेवटचा दिवस होता. यानिमित्त आयोजित निरोप समारंभ आनंद व दुःखाच्या मिश्र भावनांमध्ये पार पडला. आपल्या लाडक्या शिक्षकांना शाळा सोडताना पाहून अनेक चिमुकल्यांचे डोळे अश्रूंनी भरले होते. आमचे सर आता शाळेत नसतील ही भावना विद्यार्थ्यांना असह्य होत होती. या भावनिक प्रसंगी केंद्र प्रमुख चातुर्य सर, मुख्याध्यापक पाटील सर तसेच सहशिक्षक Atkari madam, Rotkar sir, Gote sir, Pawara sir, Pawar sir, Vasave sir आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य एकनाथ सोगळे उपस्थित होते. शिक्षक, पालक व ग्रामस्थांनी पोपळघट सरांच्या कार्याचा गौरव करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात कायमस्वरूपी ठसा उमटवणारे संदीप गोविंद पोपळघट सर हे केव शाळेच्या इतिहासात एक प्रेरणादायी, बहुगुणी आणि आदर्श शिक्षक म्हणून सदैव स्मरणात राहतील, अशी भावना यावेळी सर्वांनी व्यक्त केली. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.